नमस्कार. सायली आणि अर्जुन एकत्र आले पाहिजेत असं कुसुमला सारखं सारखं वाटत असतं. त्यामुळे कुसुम सायलीला एसटीतून उतरून परी परत घरी घेऊन येते. कुसुम आणि सायली परत घरी आलेले असतात. कुसुम दरवाजाची बेल वाजवते. मधुभाऊ दरवाजा खोलतात. मधुभाऊ दरवाजा खोलतात. कुसुम आणि सायली समोर असतात. मधुभाऊ प्रश्न विचारतात, काय गाडी बंद पडली की काय? त्यानंतर कुसुम काहीच बोलत नाही. मधुभाऊ दोघींना आतमध्ये घेतात. दोघीही फ्रेश होतात. फ्रेश झाल्यानंतर कुसुम विचार करत असते की सायली आणि अर्जुनला आपण कसे एकत्र आणू शकतो. त्यानंतर कुसुमला एक आयडिया सुचते. आयडियानुसार कुसुम चैतन्यला मेसेज करते. इकडे चैतन्यचा मोबाईल वाजतो. चैतन्य जाऊन मोबाईल बघतो आणि एक मेसेज आलेला असतो. तो मेसेज खोलतो. बघतो तर काय, कुसुम ताईने मेसेज केलेला असतो. कुसुमने चैतन्यला असा मेसेज केलेला असतो की मी सायलीला कोल्हापूरला जाऊ दिलं नाही, मी तिला परत या शहरात घेऊन आलेली आहे. सायली आता याच शहरात याच घरात राहत आहे. कुसुमचं मेसेज वाचून चैतन्य खुश होतो. चैतन्य धावत धावत तो मेसेज घेऊन अर्जुनकडे येतो. अर्जुनला म्हणतो, एक आनंदाची बातमी आहे मित्रा. त्यानंतर अर्जुन म्हणतो, कोणती आनंदाची बातमी? त्यावर चैतन्य म्हणतो, गेस कर. त्यानंतर अर्जुन म्हणतो, अरे आनंदाची बातमी आहे तर आनंदात सांग ना, गेस बीस कशाला म्हणतोयस? त्यानंतर चैतन्य सरळ सरळ मोबाईल मधील मेसेज हा अर्जुनला दाखवतो. अर्जुन तो मेसेज वाचतो. मेसेज कुसुमताईचा असतो. अर्जुन वाचून खुश होतो. अर्जुनच्या आता लक्षात आलेलं असतं की कुसुमताईला खरंच वाटतंय की आम्ही दोघं एकत्र आलं पाहिजे. कुसुमताई खूप चांगले आहेत असं अर्जुन मनातल्या मनात म्हणतो. अर्जुन म्हणतो, वाव, मिसेस सायली परत या शहरात आहेत, म्हणजे त्यांची आणि माझी एकत्रित भेट होणार आणि आम्ही एकत्र येऊ शकतो. हे अर्जुनला आता कळून चुकलेलं आहे. कुसुम इकडे विचार करत असते की आता मी सायलीला परत घेऊन आलेली आहे, कसं मी मधुभाऊंना पटवून सायली आणि अर्जुनचं कसं लग्न लावून देऊ याचा विचार कुसुमताई करत आहे. आता कुसुम सायली अर्जुनचं कसं लग्न लावेल ते पाहणे कमालचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.